चला, सर्वजण कसे आहात? आज आपण बघू चिपळूणपासून कोलाडपर्यंतचा रस्ता कसा आहे. गणपतीचा उत्सव जवळ येतोय. याच्या अगोदर मी संगमेश्वर ते रत्नागिरी हा रस्त्याचा व्हिडिओ टाकला होता, चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आला आहे आणि संगमेश्वर चिपळूण रस्ता खूप सुंदर आहे, त्याचा व्हिडिओ बनवायची काय आवश्यकता नाही आहे. आज आपण जाऊया चिपळूणपासून कोलाडपर्यंत रस्ता पाहूया कसा आहे. सोबत राहा माझ्या आणि रस्त्याची नॅशनल हायवे सहासष्टची सा सगळी अपडेट तसंच वाहनांच्या संबंधी माहिती देत असतो. सोबत राहा. चला जाऊया आता परशुराम घाटाचं दर्शन करून आपण पुढे जाऊ. परशुरामाची म्हणजे परशुराम घाटाची अवस्था पूर्वीसारखीच आहे. हे अजून काम संपलेलं नाही आहे. इकडून रस्ता खचला आहे खूप वेळा, आताही त्यांनी भरला आहे. आता पाहूया कसं होतंय. पण गणपतीमध्येही मला वाटते हे सिंगल लाईनच रस्ता चालू राहणार आहे. तेव्हा परशुराम घाट उर्वरित तर चांगला आहे, तर एक दोन वळणं सोडली. हे बघा, हे आपले फॉलोअर्स असतात असे रस्त्या रस्त्यात भेटतात, हाक देतात, खूप बरं वाटतं. हे प्रेम तुमचं आहे म्हणून मी हे प्रयत्न करत असतो की सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचावी. बाकी परशुराम तर घाट चांगलाच आहे, पण एक दोन ठिकाणी रस्ता खचला आहे. आता हा पावसाचा जुलैचा महिना आहे, बहुतेक ऑगस्टमध्ये गणपती असल्यामुळे काही अडचण येणार नाही आहे, पण एका जागेवरतीच फक्त एकेरी वाहतूक आहे. चला आपण जाऊया आता याच्या पुढं पाहूया की रस्ता खेडपर्यंत कसा आहे. भोस्ते घाटाचंही थोडंसं संदर्भ घेऊ आपण, सर्वेक्षण करू थोडंसं. जवळजवळ चिपळूणपासून आता मी आलोय पोलादपूर पाच किलोमीटर आहे. एक बोगदा बंद केला आहे त्यांनी, बहुतेक दरड छोटीशी कोसळल्या त्यामुळे केला असेल, पण रस्ता सुंदर आहे. आणि इथून पुढं मी जाणार आहे कोलाडपर्यंत, म्हणूनच मी ती लाईन लावल्या की चिपळूण ते कोलाड रस्ता कसा आहे. गणपती उत्सवासाठी येणाऱ्या लोकांसाठी मी हे ब्लॉग बनवतोय. आज मला चान्स मिळाला कोलाडपर्यंत यायचा. चला म्हटलं एक निमित्त मिळाले आणि वेळ पण चांगली आहे, दाखवूया की माझी जी कोकणकर येणार आहेत त्यांच्यासाठी रस्ता कसा आहे. आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकताय, कारण मी कधीच खोटी बातमी, खोट्या न्यूज, खोट्या पोस्ट करत नसतो. चला जाऊया कोलादपूरपासून पुढं महाड, महाडपासून पुढं माणगाव, माणगावपासून पुढं कितीचा रस्ता खराब आहे, कितीचा चांगला आहे पाहूया.
एवढ्या वेळेनंतर आत्ता हे डायव्हर्शन लागले मला. बहुतेक ब्रिज सोडल्यानंतर आहे मी. लोणेर असेल बहुतेक, हे कन्फर्म नाही, मला बोर्ड अजून दिसला नाही आहे. पण हा रोड एक दोन चार किलोमीटर खराब असेल असं मला वाटतंय, कारण ह्या ब्रिजचं काम अजूनही चालू आहे, पूर्ण झालेलं नाही आहे. चला पाहूया पुढं. मी तुमच्यासोबत आहे. कुठल्या गावात आपण कुठल्या गावात चाललोय? कोलाडपर्यंत. मी सारखं त्या कोलाडचं नाव विसरतोय. चला पाहूया आता पुढे. चला, हे आहे माणगाव.
सात आठ
दहा बारा वर्षापूर्वी या तुम्ही म्हणा चार पाच वर्षापूर्वी जसे होते तसेच आहे.
आरामात आरामात.
इथं अजूनही काम पूर्ण नाही आहे, बायपास पण नाही आहे. ट्रॅफिक जाम होणार, खूप होणार, वेळ जाणार. माझी दहा पंधरा मिनटं गेले तिथं. बघूया कितपत वेळ लागतो इथं.
सकाळी या.
पुढं अपडेट देईनच की माणगावची परिस्थिती काय आहे.
तुमच्या इथं गाडी
कोलाड कोलाडच्या बायपासला उभा आहे आणि हा पण ब्रिज अजून पूर्ण झालेला नाही आहे. त्यामुळे थोडंसं कोलाडच्या तीन चार किलोमीटर अलीकडं हा कच्चा रस्ता लागतो. बाकी चिपळूणपासून कोलाडपर्यंत माणगाव, इंदापूर एक चार पाच किलोमीटरचा पॅच सोडला, रस्ता फार सुंदर आहे, तुम्ही येऊ शकताय. आणि थोडासा कशेडीच्या बोगद्याजवळ कधी दरड कोसळली तर एक लाईन बंद केली जाते, पण रस्ता ऑल ओव्हर रस्ता खूप सुंदर आहे, तुम्ही गणपतीसाठी येऊ शकताय. आता कोलाडच्या पुढं मुंबईपर्यंत मला कल्पना नाही आहे की रस्ता कितपत चांगला आहे. जर येणं झालं गणपतीच्या अगोदर तर नक्की व्हिडिओ बनवेन, तुमच्यापर्यंत पोहोचवेन. अशाच माहितीसाठी आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या रस्त्यांच्या अपडेटसाठी मला फॉलो करा, आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आभारी आहे. कोलाड ब्रिजचं काम अजूनही चालूच आहे आणि असं दिसते की या गणपतीमध्ये हे पूर्ण होणार नाहीच आहे. तुम्ही तयारी करून या की कोलाडमध्ये तुम्हाला एक अर्धा तास वेळ काढायला लागेल. कोलाडच्या मागाने पुढं एक दोन दोन किलोमीटर तीन तीन किलोमीटर रस्ता खराब आहे. कोलाडला पोहोचलोय, अपडेटपर्यंत आहे. चला बघूया, वेळ मिळाला तर कोलाडच्या पुढं मुंबईपर्यंत कधी जर जर्नी झाली गणपतीच्या अगोदर तर नक्कीच कळवेल. वाजलेत साडे दहा. मी आलो होतो कोलाडला. माझ्या मित्राची एक गाडी, ही ह्युंडाई क्रेटा, काल रात्री ॲक्सिडेंट झाली होती. मग माझ्या मनात विचारात चला आपण एक व्हिडिओ करूया की संगमेश्वरातून चिपळूण तर चांगला रस्ता आहे, चिपळूणपासून कोलाडचा रस्ता कसा आहे, कारण जे आपले कोकणातली लोकं येणार आहेत गणेशोत्सवाला त्यांना सोपं व्हावं म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. पूर्ण नक्की पहा आणि खरी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत करा.